नमस्कार मित्रांनो, getallspecial या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं परत एकदा स्वागत आहे. राज्यातील सर्व शाळांसाठी शिक्षण आयुक्तांनी एका मोठ्या निर्णयाची घोषणा केलेली आहे आणि या निर्णयासंदर्भातली अपडेट आपल्यापर्यंत प्राप्त झाली आहे. काय निर्णय आहे, काय बदल होणार आहे, सविस्तर या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. त्या अगोदर तुम्हाला ही माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवनवीन अपडेटसाठी getallspecial या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला पाहूया सविस्तर. नर्सरीवरही छडी, आता सरकारचे येणार नियंत्रण, कायद्याचा मसुदा सुपूर्त, शुल्कावर मात्र नियंत्रण नाही. वयवर्ष तीन ते सहा या वयोगटातील मुलांना पूर्वप्राथमिक शिक्षण देणाऱ्या खाजगी नर्सरी, बालवाडी लवकरच राज्य सरकारच्या नियंत्रणात येणार आहेत. नर्सरीमध्ये किती वेळ मुलांना ठेवावे, काय शिक्षण द्यावे, त्यांच्यासाठी कोणत्या सुविधा असाव्यात याबाबत कोणता कायदा तयार करण्यात येणार असून त्याचा मसुदा शिक्षण विभागाने राज्य सरकारकडे पाठवला आहे. येत्या अधिवेशनात राज्य सरकारकडून त्याचे कायद्यात रूपांतर होईल अशी शक्यता शिक्षण आयुक्त सूरज मांढरे यांनी व्यक्त केली. या कायद्याअंतर्गत नर्सरी आणि बालवाडी चालकांना अनेक नियम अटींचे काटेकोर पालन करावे लागणार आहे. त्याची सुरुवात परवानगीपासून करावी लागणार असून नर्सरी किंवा बालवाडी सुरू करण्यासाठी राज्य सरकारची परवानगी बंधनकारक करण्यात आली आहे. राज्य सरकारने तयार केलेला अभ्यासक्रम नर्सरी आणि बालवाडीत शिकवण्याचे बंधन घालण्यात आले आहे. त्याशिवाय नर्सरीच्या वेळेबाबतही नियमावली तयार करण्यात आली असून पालकांनी पाल्याला बालवाडीत किंवा नर्सरीमध्ये किती वेळ ठेवावे याबाबतही कायद्यात स्पष्टता करण्यात आली आहे. याशिवाय बालवाडीमध्ये येणाऱ्या मुलांना काही विशिष्ट सेवा देणेही बंधनकारक असेल. सध्या राज्यातील अनेक शहरांमध्ये गल्लोगल्ली नर्सरी बालवाड्या सुरू करण्यात आल्या आहेत. आतापर्यंत या नर्सरी पाळणागृहाप्रमाणे काम करत होत्या, मात्र आता त्यांना शिक्षण संस्थांप्रमाणे काम करावे लागणार आहे. राज्य सरकारने तयार केलेला अभ्यासक्रम शिकवण्याची जबाबदारी नर्सरी आणि बालवाड्यांवर असेल. कायदा मंजूर झाल्यानंतर या नियमांचे उल्लंघन करणाऱ्या बालवाड्यांवर शिक्षण विभागाकडून कारवाईही केली जाईल असेही मांढरे यांनी स्पष्ट केले आहे. तर मसुद्यातील तरतुदी काय आहेत पाहूया. नर्सरी किंवा बालवाडी सुरू करण्यासाठी राज्य सरकारची परवानगी बंधनकारक असेल. सरकारचा अभ्यासक्रम नर्सरी आणि बालवाडीत शिकवण्याचे बंधन असेल. वर्गांच्या वेळेबाबतही नियमावली, पालकांनी पाल्याला बालवाडीत किंवा नर्सरीमध्ये किती वेळ ठेवावे याबाबतही कायद्यात स्पष्टता करण्यात आली आहे. तर राज्यातील सर्व खाजगी नर्सरी आणि बालवाड्यांना नियंत्रणात आणणाऱ्या कायद्याचा मसुदा गेल्या आठवड्यामध्ये राज्य सरकारने सुपूर्त केला आहे. येत्या अधिवेशनामध्ये त्याला विधानमंडळाची मंजुरी मिळून त्याचे कायद्यात रूपांतर होईल. यामुळे तीन ते सहा वयोगटातील मुलांना राज्यात सगळीकडे समान शिक्षण मिळू शकेल आणि त्याचा अभ्यासक्रमही तयार झाला आहे असं सूरज मांढरे शिक्षण आयुक्त यांनी म्हटलं आहे. तर शुल्कावर मात्र नियंत्रण नाही. राज्यातील खाजगी नर्सरी बालवाडी जरी कायद्याच्या अंमलाखाली येणार असल्या तरी त्यांच्या शुल्कावर कोणतेही नियंत्रण ठेवण्यात आलेले नाही. खाजगी नर्सरीने किती पैसे आकारावेत हा त्यांचा वैयक्तिक प्रश्न असून त्यातील सुविधानुसार नागरिकांनी संबंधित नर्सरी बालवाडीमध्ये मुलाला प्रवेश द्यायचा की नाही याचा निर्णय घ्यावा असे मांढरे यांनी सांगितले आहे. शुल्कावर नियंत्रण नसले तरी इतर सर्व उपक्रम मात्र राज्य सरकारच्या सूचनांप्रमाणेच करावे लागणार आहे. तर लवकरच राज्य अभ्यासक्रम आराखडा. राज्य शैक्षणिक संशोधन आणि प्रशिक्षण परिषदेने पायाभूत स्तरासाठीचा राज्य अभ्यासक्रम आराखडा तयार केला असून त्यावर हरकती सूचना मागवल्या होत्या. या आराखड्यावर आलेल्या सुमारे बाराशे हरकती सूचना विचारात घेऊन आता लवकरच अंतिम आराखडा जाहीर करण्यात येणार असल्याचे सूरज मांढरे यांनी सांगितले आहे.